दक्ष कन्याला किती सोळा, किती कन्या होते? सोळा. आणि सती म्हणजेच कोण आहे? सती म्हणजे देवी, सती मध्येच पार्वती आहे आणि सती म्हणजेच ते सोळा कन्या होते. आणि ज्यावेळेस दक्ष राजाने, बघा ऐका, दक्ष राजाला ज्यावेळेस सोळा मुली होते, सती गेली. सती गेल्यानंतर दक्ष राजाने हरिद्वारच्या घाटावर काय केलं? यज्ञ आरंभलं होतं. तुम्हाला माहिती सगळ्या यज्ञ. आणि यज्ञ केल्यानंतर यज्ञाला सगळ्याला बोलवण्यात आलं, सगळ्याला, जेवढे काही सगळ्या भूतलावर सगळ्यांना आमंत्रित करण्यात आलं, पण फक्त कोणाला केलं नव्हतं? भगवान शंकराला. आणि भगवान शंकराला आमंत्रित केलं नव्हतं म्हणून काय काय झालं? आपली पार्वती माता, आपली सती दिसते ना तिच्या कामात होती. भगवान शंकर आपल्या कैलासावर समाधिस्थ होते. आणि तिथं असत असताना, सगळं हे करत असताना आणि तिथून जात असताना ऐकून घ्या, काय काय ठिकाणी बोलत तरी जाऊ नये, काय काय आपा काय काय ठिकाणी न बोलताही जाऊ, काय काय ठिकाणी दिलं तरी खाऊ नये, काय ठिकाणी दिलं तरी न देणार तरी हिसकावून खाऊ. बघा, आपली मुलगी वरली वरल्यानंतर तिला लग्न करून दिलो म्हणजे माहेरचं नातं हे माझं आहे म्हणून म्हणताच येणार नाही. ज्या वेळेस तू त्यांना वरल्यानंतर तू त्यांची झालीस, तुझा अधिकार आई वडील हे थोड्या कारणापुरतच राहिला, बाकी नाही. तिथून मी माझा आहे म्हणून जातो म्हणून जमणार नाही. आणि ह्या पार्वती मातेला वाटलं तेच त्याने असत असताना तिथून सगळे लोक चालायला लागले. आणि लोकच एक कोड राहते बघा, समजा भावकी राव चार घराशी राव, आणि चार घर राहिल्यानंतर फक्त ह्यांचं पण दुसऱ्याशी जमू नये, जमणार तर ह्याला आमंत्रण देवा, त्याला आमंत्रण देऊ नये, आमंत्रण देणार तर ह्याच्या त्याच्या घरासमोरून जात आहे कशासाठी म्हणजे ह्याला चीड पैदा करणार. आणि हे सगळं करण्यासाठी पार्वतीला हे करण्यासाठी तिथून जाणारे सगळे थोडस वेगळ्या नजरेने बघत चाले, वाकून बघा चाले त्यांच्या घराकडून. कोणाचा? पार्वती माते जात जात असताना आणि तेवढ्यामध्ये एक म्हणजे कोण होती? रोहिणी चंद्राची पत्नी. तिने काय जात असताना म्हणजे पार्वती मातेला म्हणजे ए सती, म्हणजे पार्वती म्हणजे काय काय म्हणजे येत नाही का तुला यज्ञाला? दक्ष राजाने तिथे यज्ञ आरंभिला, सगळं केलं. ते म्हणजे यज्ञ मला माहिती नाही, मला कोणी बोलवलं नाही. ते म्हणजे बोलवलं नाही तुला? ते म्हणजे थांब बरं मी विचारतो आमच्या महादेवाला, पतिदेवाला. ते म्हणजे महादेवाला शंकर भगवान तिथं वर गेले, तिथं समाधीचे समाधीत उत्थान झाले. उद्धार झाल्यानंतर त्याला विचारलं, म्हणजे देवा, ते म्हणले काय? म्हणले दक्ष आमच्या वडिलाची तर काय यज्ञ आहे आणि यज्ञाला सगळे चाललेत बघा, मग रोहिणी सगळे, चंद्राची पत्नी रोहिणी गेले, सगळे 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 म्हणजे जे काही जेवढे काही भूतलावर जेवढे काही त्याच्या त्रिलोकावर सगळे तिथं यज्ञाला चालले आणि तुम्ही वा आम्हालाही जायचंय. जात असताना भगवान शंकर सांगायला लागले, म्हणले एक काम कर, म्हणले जाऊ नको तू. कस काय? म्हणले त्याने आपल्याला बोलावलंच नाही.
आता मी हा भाग थांबतो, पुढे चालतो. का बोलली नाही, बोलली तर का जाऊ नये, बोलली तर जाऊ नये म्हणून गेली. ते गेलं जात असताना तुम्हाला सांगतो, तिथं गेली, गेल्यानंतर सगळे काय हे केल्यानंतर गेले आणि गेल्यानंतर मोठंच मोठं काय होतं, यज्ञ मंडप होतं. आणि यज्ञ मंडपातून महाद्वारातून लगे प्रवेश केल्यानंतर केला सगळे ऋषी मुनी सगळे सगळे देवगण वगैरे सगळे दिसायला लागले. सगळं सगळं चालू असताना, सगळं जात असताना तिला तिची सगळे पंधराचे पंधरा बहिणी दिसली, आई दिसली. आणि जाऊन हिने प्रत्येकाच्या गळ्याला पडून म्हणायला लागले, भेट देत असताना पहिलीची पूर्वीची पद्धत, आता नाही, आता फक्त भेटलं की असं करतात झालं. बहिणी असो ना कोणी असो, पहिलं तसं नव्हतं, पहिले एकमेकाला गळा भेट द्यायची, आलिंगन गळे वारकरी संप्रदाय संस्कार. आणि ते देत असताना ते मग एकमेकाला बोलत असताना बहिणी बोलले, हे केलं, कोणी चांगलं वाटलं, कोणती बहीण बोलल्यासारखं करायची, दूर जायची, दुसरी असं करता करता आईजवळ गेली. आईजवळ गेल्यावर आई बी त्याला आपल्या भाषेमध्ये काय सन्मान देणार. आणि असं करत करत चला थेट पुढे चलू आपण. असं करत असताना अपमान झाल्यासारखं वाटलं. सगळं झाल्यानंतर यज्ञामध्ये ते मधला विषय सोडा, आणि यज्ञामध्ये आहुती दिली. कोण? सतीनं.
सतीश.
आहुती दिल्यानंतर ज्यावेळेस हे करायला गेलं तर नंदीश्वर नंदीश्वर नंदी महाराज होते, बाकी सगळे होते. लगे भगवान शंकराला कळालं, सगळे पाठवून दिले. पाठवून दिल्यानंतर तिच्यातून त्या अग्नीतून त्यांनी सती काढलं आणि आपल्या कुठं घेतलं, खांद्यावर घेतलं. भगवान शंकराला निघाले. निघत असताना जे अवयव पडलेत महाराज, किती अवयव पडलेत माहितीये का? हे सगळे तिच्या ज्या देवीचे जे अवयव पडले, देवीचे जे देहाचे अवयव कुठं कुठं पडले त्या पूर्ण भारतामध्ये त्याचे किती आहेत आपले? बावन्न पीठ. किती पीठ आहेत? बावन्न पीठ आहेत, बावन्न.
बावन्न.
आणि बावन्न पीठामध्ये आपल्या महाराष्ट्रात किती आहेत माहिती आहे का तुम्हाला? साडेतीन पीठ आहेत. साडेतीन पीठ आहेत. कोणते कोणते सांगा की, कोणते कोणते?
माहूरगड,
माहूरगड, तुळजापूर, कोल्हापूर, सप्तशृंगी.
तुळजापूर, कोल्हापूर, सप्तशृंगी.
मग चार झाले, मग चार झाले की मग साडेतीन पीठ आहेत की
सप्तशृंगीत अर्धे.
अर्धी.
सप्तशृंगीला अर्धी आहे.
सप्तशृंगी अर्धी आहे. सप्तशृंगी हे नाशिकच्या भागात, माहूरगड इकडे आणि तुळजा तुळजाभवानी इथं तुळजापूरला आहे. हे साडेतीन पीठ भारतात आहेत, महाराष्ट्रात आहेत. बाकीचे तुम्हाला सांगतो बावन्न मधून जर साडेतीन काढलं तर एकोणच्या अठ्ठेचाळीस पीठ, साडे सत्तेचाळीस पीठ हे भारतात आहे. साडे सत्तेचाळीस पीठ भारतात आहे. आणि त्या भारताच्या पीठामध्ये तुम्हाला सांगतो एक महत्वाचं सांगतो, ज्या ह्याच्यातून उत्पत्ती होती, ज्या ह्याच्यातून उत्पत्ती होती आणि ते जर भाग कुठं असं म्हणजे कामाख्य आसाम मधला.
कुठं? कामाख्या देवी, तिचं नाव आहे कामाख्या देवी, आसामला. हरिद्वार जवळ या. हरिद्वार जवळ आल्यानंतर त्यांचं दूध प्राशन करायचं जे साधन राहते मुलांचं, ती तिथं हरिद्वार जवळ पडले एका गडावर. कारण काय, देवीचं एक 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 अवयव भारतामध्ये बावन्न ठिकाणी पडलं, म्हणून त्याला बावन्न पीठ म्हणतात. आणि महाराष्ट्रामध्ये फक्त साडेतीन पीठ आहे. साडेतीन पीठ आहे तर एवढी देव झाली. सगळे पीठ राहिले असते किती देव होते ते. तुमचं अजून चांगलं आहे. आमच्या गावात तर दोन दोन देव आहेत. आम्ही अभिमानानं सांगतो आमच्या गावात दोन देव आहेत. होय गणपत महाराज, दोन आहेत. तुमचे ते एकच आहे. मी म्हणून म्हणलो तुमची कामाची कामाची वाडी आहे. म्हणजे आमची कामाची नाही, आमच्या हमाची वाडी आहे. हमाची आहे का नाही? माणसानं द्वेषानं द्वेष वाढत जातो, प्रेमानं प्रेम वाढते. महाराज लक्षात घ्या. समजून घेतलं तर सगळं होते, समजून घेणार तर काही नाही. काय चालला होता विषय आपला? साडेतीन पीठ आहे. साडेतीन पीठामध्ये महाराष्ट्रात साडेतीन पीठ असल्यामुळं आणि साडेतीन पीठ हे महाराष्ट्रात आहेत आणि तिथल्या त्या सप्तशृंगी. आता सप्तशृंगीला समजा अर्धा पीठ का म्हणलंय? ते अर्धा पीठ कशासाठी? फक्त युद्ध करत असताना थोडासा त्याचं चरित्र इकडे ते नाशिकच्या भागात आहे. थोडक्यात जात असताना आपलं तुळजापूरचं सगळ्याला ज्ञानच आहे, कोल्हापूरचं ज्ञानच आहे. तुळजापूरचं सांगतो, तुळजापूरच्या पीठाला सांगतो तुळजापूर नाव का पडलं, तुळजापूर का झालं? ते तुळजापूर नव्हतं पहिलं. भगवान श्रीराम प्रभूची सीता कुठे गेली? कोणी नेली? रावण नेली. नेली म्हणता सगळं पुराण सगळ्याला माहिती आपल्याला. मला सांगा, तुम्हाला सांगता न कळे अंतर येते इसवी शंभर, मला सांगा त्याला कळणार नाही तो. मग ह्या त्या सीताला ती चोळी कसं काय आवडत आणि तिला सोन्याची चोळी आवडली? ह्याच्याकडे सोनं कमी होतं का? म्हणले एवढं किती सोनार आहे, देव होता, देवाला कळत नव्हतं का? हे गेल्यानंतर त्याच्याकडे गेली, जेव्हा म्हणले श्रीरामपूर बोकडे गेल्यानंतर सीतामय्याने म्हणले तुम्ही हे काम करा, काय करा, म्हणला त्याची काय करा सोन्या ह्याची चोळी. हे म्हणले भगवंताने म्हणलं अरे तुला त्याचीच काय, तुझ्या सोन्याच्या नगरीतच ठेवून जातो तुला, चोळी नको, सोन्याच्या नगरीतच ठेवून टाकतो तुला. लोक म्हणते रावणाने पळवली, रावणाने पळवली नाही, ह्या भगवान शंकर ह्यांना श्रीराम प्रभूंना आशीर्वाद दिला तिला, तुला चोळीची अपेक्षा नको, तू न, न सोने नगरीमध्येच राहा. आणि तेव्हा त्यांनी तिथं गेले. तिथं गेल्यानंतर आता इकडं काय झालं, आता दाखवायचं. मग भगवान श्रीराम बरोबर सगळं गयावया करत भेट देत भेट देत येत होते. कुठून? नाशिक पंचवटी. तिकडून निघत असताना येत येत असताना कुठं आले त्यांनी? हे पहिलं तुळजापूर नव्हतं, सगळं काय नाही, दंडकारण्य होतं. आणि इकडं आल्यानंतर त्या तुळजापुराच्या भागात परिसरात आल्यानंतर आणि त्या परिसरात आल्यानंतर भगवान शंकर आणि पार्वती माते पहिलेच बसले होते कैलास पर्वतावर. त्यांचं ध्यानस्थ चालू होतं, दोघांचं बोलणं चालत असताना म्हणले बघा तुमचा श्रीराम प्रभू बघा म्हणले काय वनवन फिरायला लागलेत काय बघा ते त्यांच्याकडं. ते म्हणले एक सांगतो ऐक, ते फिरलाले असं दाखवत असलं ते दिसतेच असं नसतंय. पार्वती तू ऐक माझं. ते म्हणले काय नाही देवा, मी म्हणले मोठ्या मोठ्याला आम्ही नडलो आम्ही देवीनं. हे काय म्हणले त्यांना पण बघा तुम्ही, नाही माझा ऐकतो. काही काही लोक ते म्हणले बघा तर तुम्ही. ते म्हणले काय करते, काय नाही म्हणले तुम्ही बघा. ते म्हणले लगेच त्यांनी रूप पालटलं. आली आले असताना बाजू बाजून बाजू बाजून निघाले. मला सांगा तुळजापूर राग येऊन देणार ना, तुळजापूरचा देवीचा कलर कसला आहे? हा काळा आहे. आणि बाकी देवीचं बाकी देवीचं चांगलं आहे. हिचं काळं का पडलं तुम्हाला सांगतो आता पुढे सांगतो. मग हे येत असताना बा हे करत असताना श्रृंगार फिंगार करून आली, सगळं करत असताना थोडस केसाची समोर हे करून जात असताना पुढे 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 बाजूनच आली. त्याच्या पहिलं काय झालं, त्याच्या पहिलं तर खूप इतिहास आहे, चरित्र चांगलं आहे. या आल्यानंतर भगवान श्रीराम प्रभून पाहिलं, त्याच्याकडे पाहिलं पाहत तू का आई, तू का ग आई, त्याचं काय म्हणले त्याने, तू का ग आई, पुढे पुढे काय असं म्हणत असताना तुम्हाला सांगतो, माणूस जर काय हे करत असताना माणसाचा जर अपमान झाला, अपमान झाल्यानंतर माणूस चेहरा कसा होतो, काळा पडतो, काळा फेक होतो. आणि ते काळा फेक असताना सोळा स्त्रियांचे श्रृंगार सांगतो तुम्हाला, स्त्रियांना आवर्जून श्रृंगार करावा. कीर्तना सांगायचा विषय नाही, पण इथे बोलून जाऊ. तुम्ही मला सांगा कोण सांगेल बरं स्त्रियांचे श्रृंगार किती आहेत? कोण करते की नाही श्रृंगार? जात नाही तुम्ही ब्युटी पार्लरला? आपल्या भागाचा विषय येऊन गेला. पुतना मावशीने जसं नटली तसं लोक म्हणतात की बाबा ब्युटी पार्लर आता निघाले. ब्युटी पार्लर आता नाही, पहिल्यापासूनच आहे, पहिल्यापासूनच आहे. आणि त्या स्त्रीचे काय माहिती आहे का तुम्हाला सांगतो, ऐकत नसं तुम्हाला माहित नसं ऐका. सोळा श्रृंगार कितीचे? स्त्रीचे सोळा श्रृंगार आहेत. आणि स्त्रीनं हे सणावाराला आणि कधी बी सोळा श्रृंगार करावा. हे का देवी, या देवी भूतेश वा, आता थोडं मुकुट राहिला की संपला, थोडं केस नाहीत बाई तुला नसताना. मग ते सोळा शिंगार असतात. सोळा शिंगार कोणते ते तुम्ही बघून घ्या, ते सांगायचा विषय नाही माझा, सांगू आपण. काळी खीट पडली, काळी खेट पडल्यानंतर समोर गेल्यानंतर तू का माई, तू का गाई, समोर समोर का आली, ते म्हणत असताना तू काय झाली, तू काय झाल्यानंतर नुसतं तुळजाई झाली. म्हणून तुळजा भवानीचं हे एक चरित्र सांगता येते. आणि कोणाला पावली तिनं? धाव घारी आई आता पाहतोशी काय, धीर नाही माझे पोटी.
काय? हम्म.
कोण म्हणले?
तुकोबाराया. कशासाठी म्हणले? उभी गेलो संकटी.
संकटे.
आता साधं घ्या, आपल्या भारत आपल्या महाराष्ट्रात भारतात किंवा तीन माता होऊन गेल्या. माता कोणाला म्हणा? माता कोणाला म्हणतात? जन्मदात्यालाच माता म्हणतात असं नाही, भाग नाही. आता देवी कन्या कोणाला म्हणतात? कन्या म्हणजे तुम्हाला सांगतो, दोन वर्षाच्या वरती नऊ वर्षाच्या खाली तिला कन्या म्हणतात. पहिलं कन्यादान होता. आता आता काय दान आहे? आता मला सांगा, ती तीस वर्ष झालं तिचं वय तरी कन्यादान म्हणतात नाही. शास्त्रकान पहिल्याच्या काळात आणि त्या कन्यादान ज्यावेळेस बालविवाह होत होता, बालविवाह कोण केलं माहितीये का? बालविवाह बंद करायचं राजा राम मोहन राय यांनी बालविवाह बंद केला. नसता मुलीचं लग्न सात वर्ष नऊ वर्षाच्या खाली सात वर्षामध्ये लग्न व्हायचं, ते कन्या म्हणतात. आणि आज जे आज अष्टांग योग, आज अष्टमी आहे ना, आज अष्टमीच्या दिवशी नऊ कन्या त्यांना प्रथमोपचार त्यांचा पूजा अर्चा करून त्यांना जे भोजन घालतात ते नऊ कन्या म्हणजे दोन वर्षाच्या पुढे आणि नऊ वर्षाच्या खाली ते आहे देवी. सगळे नऊ देव आहेत. आणि हे नऊ देव आहेत. कुठं चालला होता विषय आपला, कुठं आलता? तुळजाभवानी. आणि हेच कोल्हापूरची महालक्ष्मी, महाराष्ट्राचा सांगायला कोल्हापूरची महालक्ष्मी. महालक्ष्मीचं स्वरूप कसं आहे? महारूप स्वरूप माहिती? महालक्ष्मी झाले. तिसरी कोण आहे? माहूरगड.